ज्या स्त्रिया या वेळेत आंघोळ करतात त्यांच्या घरात लक्ष्मी सदैव वास करते. नमस्कार मित्रांनो, भगवान विष्णू म्हणतात की गरुड पुराणांमध्ये मानवी जीवनाबद्दल कोणती कार्य कधी करावीत याबद्दल सर्व काही सांगितलेले आहे. कोणतेही विशिष्ट कार्य एका विशिष्ट वेळी केल्याने माणसाला कधीही संकटाचा सामना करावा लागत नाही व त्याच्या जीवनामध्ये सुख समृद्धी येते. तसेच माणसाच्या झोपण्याची वेळ आणि उठण्याची वेळ तसेच आंघोळ करण्यासाठी देखील एक वेळ निश्चित करण्यात आलेली आहे. एके दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीकडे गरुड पक्षी येतो आणि भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला विचारू लागतो की हे परमेश्वरा, मी या पृथ्वीला भेट देऊन आलो आहे आणि मी असे पाहिले आहे की पृथ्वीवर अनेक लोक रोज आंघोळ करतात, परंतु तरीही ते दुःखी राहतात. त्यांच्या दुःखी होण्याचे कारण काय आहे? हे परमेश्वरा, कृपया मला सांगा की स्नान करण्याचा सर्वोत्तम मार्ग कोणता आहे? आंघोळ कधी आणि कशी करावी, तसेच स्नान करताना काही मंत्राचा जप करावा लागतो का? हे सर्व प्रश्न जाणून घेण्याची माझ्या मनात इच्छा निर्माण होत आहे. गरुड महालक्ष्मीला म्हणतात, हे माते, मी आज असेही पाहिले आहे की अनेक स्त्रिया रोज स्नान करून तुमची पूजा करतात, पण तरीही तुम्ही त्यांच्या घरात का राहत नाही? याचे कारण काय आहे? हे प्रश्न गरुडजी विचारतात. तेव्हा भगवान विष्णू म्हणतात, पक्षांचा राजा गरुड, तू आज या जगाच्या कल्याणासाठी योग्य प्रश्न विचारला आहेस. हे गरुडा, आंघोळ करणे फार महत्वाचे आहे. या गोष्टी आपल्याला अगदी सामान्य, साध्या आणि सोप्या वाटतात, परंतु आपल्या पूर्वापार चालत आलेल्या प्रत्येक बाबींमध्ये काहीतरी अर्थ दडलेला आहे. आपण त्या गोष्टीकडे लक्ष देत नाही, त्यामागील शास्त्र काय आहे हे देखील समजून घेत नाही. आंघोळीने शरीर शुद्ध होते आणि मनुष्य पूजा आदी कर्मकांड करण्यास पात्र होतो. त्यामुळे माणसाने रोज आंघोळ करावी. तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मी तुम्हाला एका कथेतून सांगणार आहे, ती तुम्ही ती लक्षपूर्वक ऐका. या कथेत तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळतील. असे सांगून भगवान विष्णूंनी गरुडजींना स्नानाचे महत्त्व सांगणारी एक कथा सांगण्यास सुरुवात केली, जी सर्व मानवांनी लक्षपूर्वक ऐकली पाहिजे. ही कथा श्रवण केल्याने मनुष्याला शेकडो तीर्थक्षेत्री स्नान करण्याचे पुण्य प्राप्त होते. म्हणून तुम्ही सर्वांनी ही कथा पूर्णपणे ऐकावी. पण त्याआधी व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी जर तुम्हालाही भगवान विष्णूचा आशीर्वाद हवा असेल तर व्हिडिओ संपूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये श्रीहरीचे नाव जरूर लिहा. मित्रांनो, भगवान विष्णू सांगतात, गरुडा ही प्राचीन काळातील गोष्ट आहे. मध्य देशात एक अतिशय सुंदर शहर होते. तिथे एक श्रीमंत व्यापारी राहत होता. त्याला तीन मुली होत्या. त्याने आपल्या मुलींना कधीही काहीही कमी पडू दिले नाही. त्यांनी त्यांना मोठ्या प्रेमाने लाडाने वाढवले होते. त्यांच्या मुली स्वभावाने चंचल होत्या. मुलींसाठी वडिलांनी सर्व कर्तव्य पार पाडली. आपल्या मुलींना सर्व काही दिले. परंतु त्यांनी एक चूक केली, ती म्हणजे त्यांनी आपल्या मुलींना शास्त्राचे आणि योग्य संस्कार याचे ज्ञान दिले नाही. आयुष्यात सर्व काही मिळूनही त्यांच्या मुलींचे आयुष्य अपूर्ण होते आणि ज्ञानाशिवाय मनुष्य पूर्ण होत नाही. पैसा, संपत्ती आणि सौंदर्य असूनही प्रत्येक स्त्रीकडे जे असायला हवे ते म्हणजे ज्ञान, जे त्यांच्या मुलींकडे नव्हते. मग त्यांच्या तीनही मुली तरुण झाल्यानंतर शेठने आपल्या तीनही मुलींची लग्न एका चांगल्या कुटुंबात केली. तीनही मुलींचे पती मोठे उद्योगपती होते आणि ते सर्व आपापल्या राजवाड्यात राहायला गेले. तिथे त्यांचे स्वागत करण्यात आले. लग्नानंतरचे सर्व विधी पार पडले. तिघींचे सासरचे लोक त्यांचा आदर करत होते आणि त्या तिघीही इतरांशी प्रेमाने वागायच्या. सासरच्या घरी अगदी प्रेमाने राहू लागल्या, पण तिघीही सकाळी उशिरा उठायच्या, आंघोळ उशिरा करायच्या, कधी कधी आंघोळ न करता जेवायच्या, कधीही अवेळी पूजा करायच्या. सासूने त्यांना अनेक वेळा समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी त्यांच्या सासूचे काहीच ऐकले नाही. पण जसा जसा वेळ निघून गेला तसतसा तीनही मुलींच्या सासरच्या घरात अडचणी निर्माण होऊ लागल्या. तिघीच्या पतींना व्यवसायात आर्थिक तोटा होऊ लागला आणि हळूहळू त्यांचा संपूर्ण व्यवसाय बुडू लागला. इतरांकडून कर्ज घेऊन व्यवसाय चालवायला सुरुवात केली, पण तरीही त्यांना तोटा सहन करावा लागला. त्यामुळे घरात सतत कलह होत होता. पुन्हा पुन्हा मारामारी होऊ लागली. जेव्हापासून या तिघी त्या घरात राहायला गेल्या होत्या तेव्हापासून त्यांच्या घरात संकटे येऊ लागली. तिन्ही बहिणींना त्यांच्या सासरच्या घरात पैशांची इतकी कमतरता होऊ लागली की त्यांच्या घरातून त्यांना सर्व काही गमवावे लागले आणि ते सर्व एका लहान घरात राहू लागल्या. परंतु तिघी बहिणींना तिथे राहणे पसंत नव्हते. त्यामुळे त्या तिघी बहिणी सासरचे घर सोडून माहेरी आल्या आणि वडिलांसोबत राहू लागल्या. परंतु घरी आल्यानंतर देखील त्यांच्या सवयी बदलल्या नाही. माहेरी तिन्ही बहिणी मोठ्या थाटामाटात जगू लागल्या. तिथेही तिघी उशिरा उठायच्या, उशिरा आंघोळ करायच्या, तर कधी आंघोळ देखील करायच्या नाही, तर कधी आंघोळ न करता तसेच जेवण करायच्या. त्यामुळे त्यांच्या वडिलांनाही व्यवसायामध्ये तोटा होऊ लागला. त्यांची आर्थिक व्यवस्थाही लागली. मग एके दिवशी भगवान विष्णू साधूच्या रूपात त्यांच्या दारात आले. त्या साधूचे प्रेमाने पाय धुवून त्यांचे स्वागत केले. त्यांना नमस्कार केला. शेठ साधूच्या समोर आले आणि त्यांच्याबद्दलची संपूर्ण हकीकत साधू महाराजांना सांगितली. साधूने शेठच्या तिन्ही मुलींकडे पाहिल्याबरोबरच त्यांना संपूर्ण सत्य समजले. त्या तिन्ही बहिणींच्या भोवती नकारात्मक ऊर्जेचे वर्तुळ होते.
जे त्यांच्या सोबत फिरत होते. त्या कुठेही गेल्यावर तरी ती नकारात्मक ऊर्जा त्यांची साथ सोडत नव्हती. साधू त्या शेठला म्हणाले, तुझ्या तिन्ही मुलींच्या सवयीमुळे त्यांच्या भोवती नकारात्मक ऊर्जेचे वर्तुळ आहे. या कारणास्तव त्या जिथे जात आहेत तिथे फक्त दुःख आणि संकट येत आहे. तुमच्या तिन्ही मुली खूप आळशी आहेत. त्या उशिरा उठतात, उशिरा आंघोळ करतात, आंघोळ न करता जेवण करतात आणि त्यामुळे त्यांच्या आयुष्यात हे संकट येत आहे. मग त्या साधूने त्या व्यापाऱ्याला आणि व्यापाऱ्याच्या मुलींना खूप महत्त्वाचे ज्ञान दिले आणि त्यांना दररोज त्यांचे पालन करण्यास सांगितले. भगवान विष्णू म्हणाले की स्नानाचे चार प्रकार आहेत: ब्रह्मस्नान, देवस्नान, मानव स्नान आणि दानव स्नान. याचेही वर्गीकरण वेळेनुसार केले जाते. शास्त्रात ब्रह्ममुहूर्तावर स्नान करणे श्रेष्ठ मानले गेले आहे. ब्रह्ममुहूर्त म्हणजे रात्रीचा शेवटचा तास आणि सूर्योदयाच्या ठीक दीड किंवा दोन तास आधी असतो. पहाटे चार ते पाच ही वेळ शास्त्रामध्ये दिवसाची सर्वोत्तम वेळ सांगितली आहे, कारण यावेळी वातावरणात अद्भुत आणि चमत्कारी ऊर्जा असते. हा काळ देवांचा काळ आहे, म्हणून यावेळी देवांचे स्मरण करावे. ब्रह्ममुहूर्तावर केलेल्या स्नानाला श्रेष्ठ स्नान मानले गेले आहे. यावेळी स्नान करून सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण केल्याने जीवनात सुख, समृद्धी आणि शांती प्राप्त होते. मानवी शरीर आणि मन दिवसभर ताजेतवाने आणि सकारात्मक ऊर्जेने भरलेले राहते. ब्रह्ममुहूर्तावर स्नान केल्याने मनुष्य व्याधी आणि आजारापासून दूर राहते. त्यांचे शरीर निरोगी आणि तंदुरुस्त राहते. दुसरे आहे देवस्नान. पहाटे पाच ते सहा या वेळेत केलेल्या स्नानाला देवस्नान म्हणतात. सर्व पवित्र नद्यांचे स्मरण करून घेतलेले हे स्नान देखील सर्वोत्तम मानले जाते. अशावेळी आंघोळ केल्याने मानवी शरीरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि शरीरातील सर्व करून घेतलेले हे स्नान देखील सर्वोत्तम मानले जाते. अशावेळी आंघोळ केल्याने मानवी शरीरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि शरीरातील सर्व प्रकारची नकारात्मकता आणि वाईट गोष्टी दूर होतात. देवस्नानामुळे वाईट गोष्टी दूर होतात. देवस्नानाच्या वेळी स्नान केल्याने शरीराबरोबर मनही शुद्ध आणि पवित्र होते. यावेळेस स्नान केल्याने धनाची वृद्धी होते. माणसाला सर्व सुख सोयी प्राप्त होतात. आकाशात तारे दिसतात. पहाटे केलेले स्नान ते सकाळी सहा ते आठ या वेळेत केले जाते. या वेळेत केलेल्या स्नानाला मानवी स्नान म्हणतात. हे सूर्योदयाच्या वेळी किंवा सूर्योदयानंतर केले जाते. या वेळेत स्नान करणे देखील चांगले मानले जाते. यामुळे शरीरात ताजेपणा आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, जी आपल्याला कोणतेही काम करण्यास प्रोत्साहित करते. परंतु सूर्य दिसल्यानंतर दोन तासांनी कधीही स्नान करू नये. ते म्हणजे चौथे स्नान, म्हणजे सकाळी आठ नंतर स्नान करणे, म्हणजे दानव स्नान सकाळी आठ ते बारा या वेळेत करतात. हे स्नान अयोग्य आहे.
यावेळी वातावरणात असलेली दैवी शक्ती खूप कमी असते, त्यामुळे माणसामध्ये उत्साह राहत नसतो आणि ऊर्जेची कमतरता असते. त्यामुळे दिवसभर आळशीपणा जाणवतो, दिवसभर शरीरात सुस्ती जाणवते, त्यामुळे कोणतेच काम करावेसे वाटत नाही. सकाळी आठ नंतर स्नान केल्याने व्यक्तीच्या जीवनात अशुभता येते, त्यांच्या शरीरात नकारात्मक ऊर्जा राहू लागते. असा माणूस जिथे जातो तिथे दुर्दैव त्याची पाठ सोडत नाही. दुर्दैव हे त्यांच्या पाठोपाठ येते. तुझ्या तीन मुली सकाळी उशिरा आंघोळ करायच्या, त्यामुळे सासरची सर्व संपत्ती नष्ट झाली आणि आता तुमची मालमत्ता देखील नष्ट होत आहे. जे लोक सूर्य उगवल्यानंतरही आंघोळ करत नाही त्यांच्या मनात राग, द्वेष, नकारात्मकता, कमजोरी आणि चिडचिड दिवसभर राहते, ज्यामुळे त्यांच्या कामात अडचणी येतात. म्हणून रोज ब्रह्मस्नान करावे. तसेच मानवी स्नान करण्याचाही सल्ला दिला जातो. या पवित्र मुहूर्तावर दररोज उठून स्नान करावे. पूर्ण भक्ती भावाने देवाची आराधना, प्रार्थना, पठण व सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण केल्याने आपले शरीर तसेच मन शुद्ध आणि पवित्र होते आणि आपल्या अनेक समस्या दूर होतात आणि आपल्यातील सर्व प्रकारची नकारात्मकता दूर होते आणि सुख समृद्धीचा मार्ग मोकळा होतो. संध्याकाळी आणि रात्री आवश्यक नसल्यास अजिबात स्नान करू नये. भगवान विष्णू म्हणतात, आता मी तुम्हाला अत्यंत महत्त्वाच्या मंत्राबद्दल सांगणार आहे, ज्याचा जप हा स्नान करताना करावा. म्हणून या मंत्राचा जप करत जो कोणी स्नान करतो त्या क्षणी त्याची सर्व पाप नष्ट होतात, त्याचे दुर्दैव नष्ट होऊन त्याला सुख समृद्धी प्राप्त होते. तो मंत्र पुढीलप्रमाणे आहे, लक्षपूर्वक ऐका. गंगेच यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिन सन्निधी कुरु. याचा अर्थ असा आहे, हे गंगा, यमुना, गोदावरी, सरस्वती, नर्मदा, सिंधू आणि कावेरी माता, तुम्ही सर्व माझ्या स्नानाच्या पाण्यात या मंत्राचा जप केल्याने सर्व तीर्थक्षेत्रात स्नान केल्याचे पुण्य प्राप्त होते. तर अशा प्रकारे भगवान विष्णूंनी साधूंच्या रूपात दर्शन देऊन त्या शेठला स्नानाचे महत्त्व सांगितले. तेव्हा शेठच्या तिन्ही मुलींनाही आपली चूक समजली. त्या तिघीही आप आपल्या सासरच्या घरी राहायला गेल्या आणि भगवान विष्णूंनी सांगितलेले स्नानाचे सर्व नियम पाळू लागल्या. तिघी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करून सूर्यदेवाला अर्घ्य देऊ लागल्या. रोज सकाळी आंघोळ केल्याने त्यांचे शरीर शुद्ध झाले आणि नकारात्मक ऊर्जा देखील हळूहळू नष्ट झाली. त्यांच्या पतीचा व्यवसाय चांगला चालू लागला आणि त्यांनी गमावलेले सर्व वैभव त्यांना परत मिळाले आणि तिघी बहिणी आनंदाने राहू लागल्या. आपल्या आयुष्यात आंघोळीला खूप महत्त्व आहे. आंघोळीनंतर केली जाणारी पूजा ही सुद्धा सकाळीच झाली पाहिजे, तरच त्याची शक्ती मिळेल. म्हणून मनुष्याने रात्री कितीही उशिरा झोपले किंवा कितीही काम असले तरीही लवकर उठून स्नान करावे.
स्नान आणि देवपूजा ही वेळेतच झाली पाहिजे, तरच तिचा आपल्या जीवनात उपयोग होईल. कारण मनुष्य जे काही कर्म करतो त्या प्रत्येक कर्माला महत्त्व असते. म्हणून स्नान देवपूजा या कर्मांना पण तितकेच महत्त्व आहे. त्यामुळे रोज सकाळी लवकर आंघोळ करावी. सकाळी आठ नंतर स्नान करणे अशुभ आहे. अशा प्रकारे भगवान विष्णूंनी गरुडजींना स्नानाचे महत्त्व सांगितले. आशा आहे की तुम्हाला देखील स्नानाचे महत्त्व पटले असेल. तर मित्रांनो, आपल्याला ही माहिती आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब चॅनेल नक्की करा.